गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अडभंग कानीफ मच्छिंद्रद्या चौरंगी रेवानक भर्तहरी संज्ञा व्योमां बभूर्व नवनाथ सिद्धा. श्री नवनाथ Bhaktisar अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जयाजी जगद्द्वारा अवतार दीक्षा ज्ञानेश्वरा अघटित माया अवतार धारका भिंती वाहना गुरुराया रेड्यामुखी वदोच्चर करुणी तोषविले सकळ विप्र फोडुनी भगवती गीता भंडार सकळ जना वाढिले. ऐसा तू कवी महाराज तरी मम कामनेचे धरुणी चोज ग्रंथार्थी विपुल सुरस वेखरती वे पदविका वदविका मागील अध्याय कथा सुरस दिदली भाक मच्छिंद्रास वरदेवनी वातचक्रास गमन करता पै झाला. आणि श्रीरामांची झाली भेटी तेनेही वर ओपुनी शेवटी पाशुपतरायाची समाचे पोटी कामना संतुष्ट केली मच्छिंद्रे. असो आता येथून मच्छिंद्रनाथ सप्तमोक्षपुऱ्या पाहुनी त्वरित अयोध्या मथुरा अवंतिका यथार्थ काशीम काश्मीरी पाहिली. मिथिला प्रयाग गया सुरस तेथे नमुनी विष्णुपदास अन्य तीर्थे करुणी बांगलादेश चंद्रागिरीस तो पातला. गावात करता भिक्षाटन तो सर्वोपकारी दयाळू ब्राह्मण तयाचे दृष्टी पडता सदन झाले स्मरण भस्माचे. मनात मने याच सदनी पुत्र मंत्र संजीवनी वरद भस्मनी सिद्ध वर वरदभस्मी सिद्ध करुणी दिदली होती निश्चये. तरी ती साध्वी विप्रजया सरस्वती नामे होती जया सर्वोपकारी दयाळ द्विज भर्या सुकृत होते तियेचे. तरी द्वादश वर्ष लोटल्या पाठी पुन्हा मी येईन शेवटी ऐसे वधूनी भस्मची मुठी सरस्वती दिदली असे. तरी त्या मायेचा शोध करून पाहू तेचा वरदनंदन ऐसे हृदय मच्छिंद्र आणून सदना माझी प्रवेशला. उभा रावणी विप्रांगणी ये सरस्वती ऐसी पुकारवाणी तवती ऐकुनी शुभाननी बाहेर आली अतित्वरे. एता देखिला गु योगद्रुम मग भिक्षा घेऊन उत्तमोत्तम म्हणे महाराजा भिक्षान्य झोळी माझी स्वीकारी. मच्छिंद्र म्हणे ओ शुभाननी तव नाम काय ते ऐकू दे कानी एरी म्हणे सरस्वती अभिधानी लोकोपचारे मजसे. उपरी मच्छिंद्र बोले ती ते नाम काय तव भ्राता राते एरी म्हणे सर्व त्या ते दयाळपती म्हणताती. नाथ म्हणे तुम्ही कवन जाती गौड विप्र म्हणे ती जे सरस्वती ऐसे ऐकून खून चित्ती मिळाली तेव्हा नाथांच्या. मच्छिंद्र म्हणे माय ऐक दावी कोठे तव बाळक एरी म्हणेची पुत्र मुख पाहिले नाही अद्यापी. मच्छिंद्र म्हणे बोलसी का खोटे म्यावर भस्माची दिदली चिमुट भस्म नोहे ते संजीवनी पीठ पुत्ररूपीचे दर्शवी. दाखवी परितो पुत्र कैसा अजरामर मागे सोडिला कैसा तेजपुंज अनुन्य अनिल महेशा ऐसा पुत्र असेल की. असो भस्मची मुठी ऐकता वाणी खूनयुक्त झाली नितंबनी. परी भस्मची मुठी ते उकिरडा भुवनी सांडिले अन्याय वाटला. तेने करुणी झाली भयग्रस्त हृदयी संचरला कंपवात चित्त म्हणे आता ना हा नाथ भिक्षा करील शिक्षा करील मज लागी. नेनो शापे करील भस्म की तोडील स्वशक्तीने माझा काम की तरुरूप हो ऐसा शाप देऊन सांडून जाईल अवनी ते. आधी मी अल्पबुद्धीपासून घेतले आहेत नितंबिनी वाणी की कान फाट्याची विपरीत करणी अविद्यार्णवी असती ते. नाटक चेटक कुडे अपार कपट जाणती दुर्गुण परम पापिष्ट जाया पाहुनी उत्तम बरवट स्तुती करती ती याची दिनमान पर्यंत कुत्री उत्तम चाया करती रात्री मग शयन घेऊन शेज पात्री भोग भोगी ती दुरात्मे. ऐसे पूर्व मज श्रुत सखिया मुखी श्रवण केले होते परी तोची बोल समस्त सत्य होऊ पाहतसे. परी आता कपाळ फुटके होणार ते होऊ शके कान पट्या करुणी चेटके दशा करेल की माझी. एरिया ते कवन उपाय काही सुचेना करू काय हा ओळख धरुणी समय साधुनी आला परतोनी. ऐसी रीती मनी जल्पत तरी गात्रे थरथरा कापत अत्यंत भयाचे भरुनी भरते शुद्ध पात्रा सोडले तिने. यावरी नाथ म्हणे ओ जननी पासी काय तो पिचाशपानी पुत्र कोठे तो द्यावी दावी नयनी उशीर न लावी तो माते. ऐसिया बोलाची होता दाटी मग विचार हृदय गोरटी की यासी वदावी खरी गोष्टी वृत्तांत तुका झाला तो. खरेपणी आहे वर्म मिथ्यावादी होय न शर्म दैवे अन्याय सापी होऊन मुक्त होतसे तो प्राणी. तस्मात जी खरी सत्यनीती त्यास साहसे बहु असती पांचा मुखी वधुनी श्रीपती मुक्त करी अन्यायी. तस्मात राहो अथवा जाओ प्राण पुढे येवो कैसा घडून परी सत्यवाचे खरे भाषण वृत्तांत कैसा झाला तैसा वधू. मग चरणी ठेवणी बाळ उभय जोडून करकमळ म्लानमुख दीन विकळ वृत्तांत सकळ निरोपी. म्हणे महाराजा क्षमाशिळा आपण जो का प्रसाद दिदला परिअन्याय मज वासुनी झाला भस्मकारी सांडिले. सांडिले म्हणाल काय म्हणून तरी विश्वासे व्यापिले नव्हते मन भस्माने पुत्र होऊन कुठून ऐसे म्हणून सांडिले. शेजारी असती बोलती जन दारा म्हणती प्रज्ञावान खरं नव्हे निरूपण केले विचित्र तुझ लागी. तेने संशय आणून मनी नेनो कैसी घडेल करणे जठरी पेटला कोपवनी तरी आपणाची भोगावा. अपात्या करता परमहित परगृही मिरवावे या यथार्थ म्हणून गौप्य धरिले चित्तात समस्ती बदलीसे. जन्मांत आल्या परोपकार करावा हे शास्त्र निर्धारण घडेल तरी उपकार अनुपकार करू नये. उत्तम वृक्षाची करावी लावणी न घडे तरी न टाकावा खंडुनी धर्म न करावा मेदिनी वारू नये कवनाते. आपण स्वतः तीर्थासी जावे न घडे तरी पर न बरा वारावे विवाह कार्या कदा न मोडावे आपली बुद्धी वेचून या. गौतमी करू जाता चोरी तेथे वेचू नये वैखरी तस्करा ते मारता अधिकारी आडत्या ते होऊ नये. सुतापाशी पित्याचे अवगुण सांगून न करावे मन क्षीण सुनेपाशी सासूहीन म्हणू नये कदापि. कूपतडाग तडागमळे बघा बागाईत करता वारू नये कवना ते कोणी कीर्तनासी असतील जात आड येऊ नये त्यासी आपले वैखरी वेचल्यात हो पाहे पराचे अनहित तरी ते विचारुनी स्वचित्तात मौन काही न बोलावे. ऐसे जाणूनी सरस्वती सत्य बोलती ती युवती की महाराज विश्वास चित्ती ठसला नव्हता त्यावेळी. ऐसे युक्ती प्रयुक्ती करून भावा भावी दृष्टी वेचून जेणे जनाचे होय कल्याण तोची अर्थ करावा. म्हणून भस्मांचे सांडवन मज दयाळा घडले पूर्ण काय करू देवहीन उपाय तो अपाय झालासे. की वाटे चालता चाली धनाची ग्रंथिका पुढे आली परी दैवहीना बुद्धी संचरली अंध व्हावे ते समयी. की कल्पतरूच्या वृक्षाखाली कल्पिली कल्पना फळाली की पिशाचवत बुद्धी संचरली दैवहीना शेवटी. तन्याय माते झाले आता क्षमा करावी माऊले अज्ञानपण उडविले हित माझे महाराजा. परिही ऐकता वाणी मच्छिंद्र खिन्न झाला मनी म्हणे स्त्रिया जाती पापरूपिणी अविश्वासाचे भांडार हे. हिताहित कदा न जाणती भलतेच पद ठेविती आपण बुडून दुसऱ्यास बुडविती बेचाळीस पूर्वजांसी. स्त्रिया संगे लाभ कंचित काही दिसेना सकळ अनहित अनहित उगाची राबे भाडाईत वृषभजेवी वनीचा. उदयापासून सायंकाळ कष्टमित होती तुंबळ एक चित्तही चित्त एक क्षणही चित्त शीतळ विश्रांती ते मिळेना. या विषय सुखाची परिमानावी जरी हृदयांतरी तेथे होय स्वशक्ती बाहेरी निर्बळपणी मिरवावे. ऐसी जीवाची अवस्था होय मेलिया नरका माझी जाय केल्या कर्मांचे रूप फेडाया आचरण काही नसेची. शिष्या पाप गुरुनाथा श्री पाप भवने भरता तस्मात जिकडे तिकडे पाहता अनर्थाचे मूळती. तस्मात स्त्रियांची बुद्धी लागे जन तो प्राणी का प्रज्ञाहीन महामूर्ख ती मलिन दुष्कर्माचा भांडारी. तन्याय मी मूर्ख झालो या बाईच्या बोली लागलो वरभस्म वरदमंत्र भस्म ओपिलो सूर्यवीर्य आणोनी. या उपरी अनेक वर मंत्र संजीवनी आहे अमर सूर्यवीर्य देह वर रचिला असे कोठेही. तरी आता ठाव सांडिला शोध करुणी वाहू पाहिला पाहू वाहिला ऐसा मनी विचार केला. सरस्वती ते बोलत असे म्हणे माय ऐक वचन घडले घडो दैव योगाने तरी सांडिले भस्मती ठिकाण मम दृष्टीसी दावी का. तुझवरी क्षोभ करावा काही तरी पदरी काही पडत नाही तरी सांडिला ठाव माझे आई निज दृष्टी दावी का. ऐसे बोलता नाथवाणी भय फिटले मुळी होनी प्रांजळ चित्ते शुभाननी मुखचंद्रा उचंबळी. म्हणे महाराजा योगद्रुमा सांडिला ठाव दावी ते तुम्हा पुढे चालाय उगमा नाथ जातसे सवे सवे. तो होतो किरडा केर उद्दाम गोवर पडिला पर्वता समान तेथे जावणी सुमधूम नाथांप्रती सांगतसे. हे महाराजा तपो जेठी येथे सांडिली भस्मची मोठी ऐसे ऐकुनी नाथ होटी हाक मारी बालकाते. हे हरिनारायण प्रतापवंता मित्रवर्या सूर्यसुता जरी असशील या गोवरात निघत्वरित या समयी. या गोवरगिरीत नरदेह जन्म मिरवला असे तू ते उत्तम तरी गोरक्ष ऐसे तू ते नाम सुडाळपणी मज वाटे. द्वादश वर्षपर्यंत वैसलासी गोवर रक्षणार्थ म्हणून गोवर रक्षक नाम तू ते पाचारितो स्वच्छंदे. तरी आता न लावी उशीर हे गोरक्षनाथा निघे बाहेर ऐसे वदता नाथ मच्छिंद्र बाळ शब्द उदेला. म्हणे महाराजा गुरुवर्या गोरक्ष सेमी या ठाया परी गोवर नागाती गुंफित काया भार मौळी विराजला. तेने करून शरीर वेष्टन झाले आहे दडपण तरी गौरी या ते विचारून बाहेर काढी महाराजा. ऐसे ऐकुनी बोले उत्तर लवकरी लवकरी आणून लोहपत्र मही विदारुणी नगगौर बाळतनू काढिले. काढिले परी ती तनु लता बा लाल किरकने दिसे समता की घनमांदूसी विद्युल्लता चमकदावी आगळी की पूर्णचंद्र प्रकाश पौर्णिमेचा दिशा उजळे समयी निशीच्या तेवी तनु गर्भमदनाचा जगा माझी मिरविला. की दुसरा ईश तो चक्रधर तेजोनी आता मूर्ती सार वीट मानुनी क्षीरसागर म्हणून येथे आला असे. कुंकुमाकर पद पंकज सकळ आगोळ्या तेजपुंज चंद्रकार सम विराजे नखे अग्र आगोळी घोटीव सुनीळ पूर्व देखा की इंद्रनीळाची झळके बीका मनगटावरी अलौकिका सकळ पोटरी विराजे गुडघ्यावरी जानुस्थळ जैसे स्तंभ कर्दळीचे उभय सरळ त्यावरी कटीकटा अति निर्मळ. हरी माझ सम जाणवी कटीवर्ती नाभिधाम त्यावरते हृदय अति सुगम सुगम परी विद्याधाम ऐसे परी वाटत असे. सरळ बाहू स्कंदी शोभत परी आजान बाहू दिसो येत तया माझी जग समस्त उभ्या कर्दळी मिरविती. त्या तेही अंगुळ्या सकळ प्रकाम तया अग्री नख उग्रतम चंद्राकृती तेज उत्तम कोर जैसी द्वितीयेची. असो स्कंदा माझी ग्रीवरा सकळ घोटिता बी कदावी सकळ तयावरी हनवटी निर्मळ अधोरो परिशोभतसे. अधरदंत जीवे सहित आनन केवळ चंद्रमूर्तिमंत परिआनन नोहे धाम निश्चित वेदधनाचे विराजे. सकळ नासिका शुकाग्रवत उभय चक्षु विशाळवंत चक्षु नव्हे ते शशी आदित्य नांदावया पातले. भाळ विशाळ कबरी भार कुरळ वसती पिंगटकार ऐसे महाराजा सर्वेश्वर उदयाला वाटते. द्वादश वर्षे अलौकिक सर्व गुणी पाहता बालक सरस्वतीने बाळी देख तर्जनी ते लाविले. मनात म्हणे ती गोरटी आहाजनी मीच करंटी ऐसा पुत्र माझी आपोटी येता दैवे उच्छेदिला. चित्ती उठोनी परम तळमळ नेत्री दाटले अपार जळ मोहे गर्भे हृदय कमळ रुदन संवादा अनुवादी. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ म्हणे खेद का करी ओस करीसी व्यर्थ तुझा नव्हता तो सूत प्राप्त कैसा होईल. पहा पहा अन्नयोग श्वानपराचा भक्षितो भाग परी उलटोनी रसान मार्ग रसना मार्ग श्वानदैवे विराजे. तन्याये मूर्तिमंत विभाग नसे हा ऐसा सूत आता शोक करीसी का व्यर्थ तपशाप विभाग मिरविसी. तरी जातो येथोनी नाक घेशील शापवाणी माझा कोप प्रत्यक्ष अग्नी ब्रह्मादिका साहेना. ऐसे बोलिला क्रूर वार्ता सरस्वती बावली भयचित्ता मागे पावली ठेवणी तत्वता निज सदना पातली. एरीकडे गोरक्षनाथ येऊनी वंदिले गुरुपदाते मच्छिनाथ तो प्रसन्न चित्ते अनुग्रह ओपितसे. ओम इति एकाक्षर अक्ष एकाक्षर अक्षर संबोधिती समग्र नारायणी नामोच्चार मंत्रविधीने निरोपिला. वरदहस्त ठेवणी मौळी सकळ निवटली अज्ञान काजळी वरद विभूती चर्चुनी बाळी मुख कुरवाळी प्रेमाने मग हस्त धरुणी तत्वता म्हणे तानुल्या उठ आता महीचे गोचर करुणी तीर्था हरिपरायणा कामे. अवश्य म्हणून गोरक्षनाथ सलीन चरणा माता ठेवित श्री मच्छिंद्राचा धरुणी हस्त गमन करता पै झाला. चंद्रागिरी स्थान सोडून करती जगन जगत्तानी गमन तो मार्गी जाता एक ग्राम कनकगिरी लागला. मच्छिंद्र पाहता ग्राम सुरस बोलता झाला गोरक्षास बार बारे प्रारंभ क्षुदेस जठरा माझी दाटला कक्षे माझी घालून झोळी बारे संचरुनी वस्ती मौळी भिक्षा मागून ये वेळी क्षुधा माझी हरिका. अवश्य म्हणून गोरक्षनाथ सतुर झोळी कक्षे घेत संचरुनी कनक ग्रामात भिक्षा मागे घरोघरी. भिक्षा मागता ते उद्देशी तो तो गेला एका विप्रगृहासी तेथे पाहता ते दिवशी पितृश्राद्ध मिरविले. विप्र करुनिया भोजन उपरी मागत्यासी देतसे अन्न ते संधीसी गोरक्ष जाऊन अलख आदेश जल्पतसे. तव त्या घरची नितंबिनी महाप्राज्ञिक सुरस्वरीपणी क्षमा शांतीची लावण्य खाणी सर्व गुणी संपन्न. तिने पाहता गोरक्षनाथ भाविती झाली चित्तात म्हणे धन्य हे बाळ अतीत चांगुलपणी मिरवतसे. प्रत्यक्ष माते भासे कैसा की बालर्क तनुचा होतीला ठसा की हरुणी चपळेसे मांदुसा मही लागी उतरला. परी हा तापसी योगी वरिष्ठ माते भासतो योगी हा श्रेष्ठ पूर्वीचा योगी कोणी योग भ्रष्ट जगा माझी मिरवतसे. ऐसे जाणून लवड सवडी पात्री पदार्थ स्वकरे वाडी अन्न सामग्री अति तातडी घेऊन आली भिक्षेसी. खाजा करंजा पदार्थ घिवर पोळी भात शिरा कचोर माल पुव्यादी सुकुमार परममृदू भक्षतो. चोटी मुदगुळ बुंदी विशेष पूर्ण पोळिया विस्तीर्ण पात्रास घाऱ्या पुऱ्या पंचमधुरस श्रद्धापूर्ण ठेविल्या. वड्या पातवड्या शाखा बहुत सौम्यक मठ्ठकाचे द्रोण भरित कोशंबिरी आंबे राया ते बहु भात चटणिया कढी सांबर वडे त्या ते सारामटी चणचणीत नाना द्रोण भरुनी घृत मेत कुटादी वाढिले. मध्यभागी ठेवणी भात त्यावरी वर्ण कनक वर्णात तळी वडे पोखरे दह्यात घालून या वाढिले. ऐसिया परिषड घवघवीत पात्र वाढून श्री गोरक्षापुढे ठेवून नमस्करी प्रीतीने. गोरक्ष पाहता पात्र सुरस म्हणे वाटला परमहर्ष चित्ती म्हणे त्या नितंबनीस धन्य धन्य माऊली. आहा आम्ही कोटील कोण नो हे इष्ट सोयरे जन आम्हासाठी सिद्ध करून पात्र वाढून आणले. पात्र वाहा घवघवीत हे पात्र नो हे यथार्थ शिवलिंगी शोभला भात पात्र शाकुळा मिरविली. नाना पदार्थ अर्थ प्रकारण ते शिवासी अपार सुखमखी शिवला खोनी ढासळून शाळुंका ते मिरविली. की प्रीती पाहता तो भात सकळ अन्नाचा प्रभू शोभत पात्र मैते प्रीतीने बहुत नाना पदार्थ मिरविले. तरी शाकनो हे पृतना मेळ खाजे मंत्री दिसे सबळ मौळी छत्र ते जाळ वरन्न हे मिरविले. ऐसा भास भासुनी हृदयी पात्र कक्ष जोडीत ठेवी आशीर्वचने तोषुनी बाई जाता झाला महाराज. चित्ती म्हणे उदरपुराते उदरापुरते प्राप्त अन्न झाले माते आता वेचुनी स्वकष्टाते केवी हिंडावे घरोघरी. ऐसा विचार करून चित्ती येऊनी वंदिले श्री गुरुमूर्ती भिक्षा झोळी कक्षेतून निघुती काढून ठेविली पुढारा. तवती प्रत्यक्ष तप मोळी विकासून पाये झोळी तपते अन्न सुंदर परिमळी निजदृष्टी देखिले. मग ते घेऊन आपले पासी भोजन न योग करी योगींद्र तापसी अन्न स्वादिष्ट रसनेसी लागता बक्षी आवडीने मुखा माझी कवळ करता रसना न लावी दंता म्हणे हे तर की होतील आता लवडी सवडी लोटीतसे. जठर भांडारी भरुनी भरते आणि काही इच्छे नाही पुरते परी सर्व पदार्थ कामनायुक्त वडा प्रिय मिरविला.
परी पदार्थ पूर्णपणे कामना येथे राहिली म्हणे की वडा आणि कसता भोजनी चांगुलपणा मिरवितो. ऐसी चित्ती कल्पना आणून पाहता झाला गोरक्षवदन तो शिष्य ओळखून बोलता झाला गुरुसी. म्हणे महाराजा तपोधना कवन कामना आली मना तो अर्थ उघड दावनी वचना आम्हा कार्य निरोपावे. एरू म्हणे गोरक्षनंदना कामना वेदली माझी मना आणि वडा असता भोजना तृप्त चित्ती मिरवितो. ऐसे ऐकुनी गुरुचे चोज म्हणे गुरुराजा महाराज आताची वडा आणून सहज तुम्हा प्रती देईन मी. ऐसे म्हणून तात्काळिक उठता झाला तपोनायक विप्रगृही येऊनी देख मारी हाक गोरक्षतो. म्हणे माय ओ माय आता अनेक वडा दे तत्वता मम गुरुची का वा कामना असे चित्ता तृप्ती असता ते पावेना. तव ते बोले नितंबनी आलासे गुरुचे निमित्त करुणे परी काम सविता स्वेच्छा पाणी हृदय पात्री हे लावे. माते दावनी गुरुभक्ती कामने करू पासी तृप्त तस्मात सकळ अर्थ कळू आला चित्ती मज लागी जाणपा. एरू म्हणे जननी ऐसे कामनी वेदले नाही मानस गुरु इच्छा काम उद्देश पाहून आलो तवटाया. तवती बोले विप्रनंदिनी गुरु अर्थ कामना मनी वेदली म्हणतोसी तरी प्राज्ञी वचन माझे ऐकावे. अगा मम भक्तीचे प्रसंगे करून तू ते दिदले पहा वाढून पुन्हा आलासी मागून तरी ते नाही फुकाचे. एरू म्हणे तरी त्यास काय लागते सांगा मास त्याची देऊनी तू ते खास वडे जाण इच्छितो. एरी म्हणे गुरु भक्ती माते दाव पावलासी शक्ती परिवडे अन्नावरते पाहिजे ती डोळा काढून देई का. एरू म्हणे काय कठीण चक्षुकामुनी वेदले मन तरी चक्षु आता देईन जाण उशीर नसे या कार्या. ऐसे बोलून केले कौतुका तत्काळ उंगळी अनामिका चक्षुद्वारे घालून देखा बाहेर काढले बुबुळा ते बुबुळ गोकुळ वाम करतटी ठेविला लोटला रुधिरपटी जैसा नगी धरा लोटी अकस्मात उद्भवलासे की मंदार नदी स्वर्गी होऊन उतरे मने कर्णिकेचे जीवनी अन्याय चक्षुद्वारा होनी लोट लोटला रुधिराचा. म्हणावी ती रुद्र हे शक्ती दाखवून दाखवू पातली गुरुभक्ती विप्रकामनाचा पात्र भरून जीव भग जीवन भागीरथी दाविली. का ते जाया हेलन भाव ती सागराची मिरविली ठेव तदर्थ जीवन भगरीती भाव गोरक्षनगीची आणली असे. असो ऐसे तेने रुधिरा लोट लोटला मही वराते पाहुनी चिंता तुरा प्रेमे छाया मिरविली. रुधिर वाहता बडबडाट मही लोटला रक्तपाट खंडना नो हे परमचाट भूषण मिरवी लोकाते. तरी तो पाहे रुधिरपाट नो हे धरा देवीचा शुद्ध मळवट वाळी चर्चुनी कुंकुम पाट भूषण मिरवी लोकाते. ऐसी ती विप्रदारा पाहून लज्जित झाली अरिष्टपण परमचित्ती खोज मानून सदना माझी परतली. चित्ती म्हणे हा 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 कैसे बोलते झाले विप्रयासे धन्य हा एक शिष्य असे जगा माझी मिरविला. हा कैसे केले धैर्यपण बोलताची काढिला जेने नयन परिती व्यापनी भय संपन्न म्लानवदन मिरविली. मग वडे घेऊन सात पाच देऊ लागली लगबगे साच पुढे ठेवून व देवाचे ऐकार्थ करी भावार्थ उपरी जोडून उभय पाणी विनंती करी म्लानवदनी म्हणे महाराजा सहजवाणी शब्द माझा उदेला. परी उदय होता न लाविता वेळ तुम्ही बाहेर काढिले बुबुळ परी मम अन्यायी शब्द केवळ क्षमापात्री मिरवणे. तुम्ही कृपाळू संपूर्ण बैसता अंगी क्लेश धरून परी तितके दुःख पराकारण.
देऊ ऐसे वाटेना की कमळ असी करी अस्त समय घ्यावया निद्रा इच्छा घेत हृदयी परिते दुःख प्रवाही कदा काळी मिरवेना. शेवटी आपण पाहुनी मरण पराते कळिके सुख व पुनराहे तन्याय करून तुम्ही संत आहाती. उपरी बोले गोरक्षनाथ तू किमर्थ झालीस भयभीत वडे अन्न तत्पार्थार्थ चक्षु दिदला म्या आपुला तरी तू भयभीत न होई सकल स्वकरी माझी विराजे बुबुळ एरी म्हणे तपस्वी स्नेहाळ कृपा करी मजवरी. इतके देऊनी माते दान बुबुळा सहित नेजे अन्न आपुले कार्य संपादून क्षमा वाढवी आमुते. ऐसे कुणी गोरक्षनाथ म्हणे तू न होई भयभीत बुबुळासह वडे अन्ना ते घेऊन या चाललो. चक्षुषी आडवणी पदर जाऊने उभा राहिला गुरु समोर वाचे बोले नमोत्तर इच्छा पूर्ण कराजी. परितो कनवाळू मच्छिंद्रनाथ सच्छिष्याचे मुखपात तव वसन पदर चक्षुवर्ते घेऊन या मिरविला. ते पाहून चक्षु अक्षण म्हणे चक्षु झाकिला केवी वसने एरू म्हणे उगेच करून चक्षु वसने धरी येला. मनात कल्पी गोरक्षनाथ जरी मी याते करी श्रुत तरी धिक्कारून वडे अन्ना सहित दुःख प्रवाही मिरवेल. जैसा श्रावणाचा अंतकाळ ऐकता न सेवे ती वृद्ध ते जळ तन्याय ते केवळ दुःख सरिता लोटेल. म्हणून पुसता गुरुची वचन बोले श्री गुरुते गोप्य धरुण सहज स्थिती चक्षु वक्षण धरिले असे महाराजा. एरू म्हणे बा मुख कमळा प्रत्यक्ष पाहू दे माझ्या डोळा. एरू म्हणे गुरु स्नेहाळा भोजन झाली दाखवीन. मी तो असता सहज स्थिती की पर परियुगलाच नयन के उगाती ठणका उठला चक्षु प्रती आला की काय कळेना. तरी ते दावून चक्षुद्वार परमदिसेल अपवित्र केळस बाधिल भोजनोत्तर चक्षु पाहावा महाराजा. एरो म्हणे बाण घडे ऐसे आधी पाहुणी तव मुखास नंतर सारू भोजनास दुःख तुझे होरोनिया. करी तू जरी तू करसी अनुमान तरी प्रत्यक्ष गोमांस समान मानिन हे अन्न निश्चित जाण चक्षु आदी दाविका. ऐसे एकता निर्वार निर्वाण वचन गोरक्ष बोले श्री गुरु कारण की मागून गेलो वडे अन्न कथा झाली ती ऐका. जया घरी वडे अन्न तेथील सद्भक्ती आहे कामिन तिनेची प्रथम दिदले अन्न मागून गेलो दुसऱ्याने. तुमची इच्छा काम दावून म्या मागितलेले वडे अन्न तवती बोलली मज कारण गुरुभक्त मनवासी. तरी तू काढून देई डोळा मग वडे देईन बाळा. ऐसे बोलता तर्जनी बुबुळा घोनिया काढिले. तरी हा अन्याय घालून पोटी माते करावी कृपा दृष्टी. ऐसे एकता तपोजेठी परमचित्ती तोषला. मग चक्षुद्वारा हुन वसन हस्ते काढी मच्छिंद्रनंदन तो रुधिर प्रवाहाती दारुण चक्षुद्वारा येत असे. मग बोले मच्छिंद्र त्याते बुबुळ कोठे सांग माते रू काढून सुहते गुरुनाथा दर्शवी. मग तो प्रतापी योगद्रुम मंत्र संजीवनी आरव दोन्ही नेम सविता तेज बुबुळ धामी मंत्र प्रयोगी स्थापिले. पूर्ण मंत्राचा होता पाठ बुबुळ संचरले चक्षु कपाट. मग पूर्वी स्थिती वाहून पूर्व स्थिती होऊनही अचाट तेजा लागी मिरवले. मग अंकी घेऊन गोरक्षनाथ स्वकरे मुख कुरवाळीन म्हणे धन्य धन्य बा महित तुची एक शिष्य. मग त्यासी घेऊन अंकावरी सशिष्यासह भोजन करी मग धैर्यशक्तीची अपार लहरी मच्छिंद्र देही मिरवितसे. झालिया सांगोपांग भोजन गोरक्षासी बोले मच्छिंद्र जान. बारे तव भक्ती पाहून परमचित्ती संतुषलो. तरी मज पासीची विद्याधन हृदयी साठवी ठेवून मग अस्त्र विद्या दत्तात्रय देणे सकळ तू ते निरोपिन. कवित्व विद्या साबरी शबळ ती ही विद्या अर्पिली सकळ एक मास करुणी वस्ती स्थळ विद्येचा अभ्यास पै केला. असो आता निरूपण पुढील अध्यायी धुंडी नंदन मालू सांगेन श्री कारण नरहरी प्रसादी करून या. स्वस्तिक श्री भक्ती कदासार सम्मक्त गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसद्भाविक चतुर नवमाध्याय गोडा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय.